सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
माणदेशी फाउंडेशन आणि माणदेशी सहकारी बँक या दोन संस्था अनेक महिलांचा जगण्याचा आधार आहेत. शेतमजुरी करणाऱ्या महिलांनी आपल्या कुटुंबाला प्रगतीच्या दिशेने नेले. माण तालुक्यातील आंधळी येथील नीता जनार्दन शेंबडे यांनीही माणदेशीच्या सहकार्याने शेळी सखी बनून आपल्या कुटुंबाला मोठा आधार दिलाय. माहेरून सासरी गावात आल्यानंतर कुटुंबाच्या उपजीविकेला मदत म्हणून शेतीमध्ये मजुरीसाठी जायला लागायची अशी स्थिती बरीच वर्ष होती. अचानक पतीच्या निधनानंतर आर्थिक संकटात सापडले होते. अनेक अडचणीचा सामना करत होते. अशावेळी माणदेश फाउंडेशन माझ्यासाठी देवदूत ठरले आहे. माहेरी मोगराळे येथे गेल्यानंतर मैत्रीण सुप्रिया भोसले म्हणाली, माणदेशी फाउंडेशनमध्ये महिला सखी म्हणून काम करण्याची संधी मिळेल. त्यानंतर घरातील लोकांनीही हे काम करावे म्हणून सुचवले. अखेर हे काम स्वीकारले. माणदेशीने या कामासाठी आवश्यक प्रशिक्षण आणि लागणारे साहित्य दिले आणि माझे काम सुरू झाले. सुरुवातीला भीती वाटली, पण आता कामाची इतकी सवय झालीय की एक दिवसही सुट्टी नको वाटते, असे त्या सांगत होत्या. माणसह इतर दुष्काळी भागात शेतकऱ्यांच्या शेळी पालन आणि कुक्कुटपालन या पूरक व्यवसायांना खूप महत्व आहे. स्थानिक पातळीवर रोजगाराची संधी नसल्यामुळे रखरखत्या उन्हात हे दोन व्यवसाय शेतकऱ्यांचा मोठा आधार बनतात. शेळी किंवा कोंबड्यांचे लसीकरण, त्यांच्यावर प्रथमोपचार करणे आणि कृत्रिम रेतन करणे या स्वरूपाचे काम शेळी सखींच्या मार्फत केले जाते. आंधळी, मलवडी, टाकेवाडी, परकंदी, शिंदी, भांडवली, शिरवली, सत्रेवाडी, कुळकजाई, बौधे, श्रीपालवण, बिदाल सुमारे 12 गावांमध्ये जाऊन नीता शेंबडे हे काम करतात. शेळीपालन आणि कुक्कुटपालन या व्यवसायासंदर्भात शेतकऱ्यांना माहिती देताना प्रामुख्याने शेतकऱ्यांना लसीकरणाचे आणि कृत्रिम रेतनाचे महत्त्व पटवून द्यावे लागते, असे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना याविषयी सातत्याने मार्गदर्शन करावं लागतं. त्यासाठी त्यांचा मोबाईल नंबर शेतकऱ्यांकडे असतो. शेळी किंवा कोंबडी संदर्भात सल्ला घेण्यासाठी शेतकरी फोन करतात किंवा त्यांच्या कॉलनुसार त्या ठिकाणी जाऊन शेळी किंवा कोंबडीवर प्रथम उपचार करण्याचे काम त्या करतात. लसीकरणाचे काम उन्हापूर्वी करायचे असते, त्यामुळे सकाळी लवकरच त्यांचा दिवस सुरू होतो किंवा संध्याकाळनंतर त्या कामासाठी जावे लागते. लसीकरण किंवा रेतनाबाबतचे महत्त्व शेतकऱ्यांना पटवून सांगावे लागते. सुरुवातीला भीती वाटणारे काम आता सहज होऊ लागले. आता काम नसेल तर करमत नाही, असे त्या सांगतात. नीता यांचे शिक्षण 10वीपर्यंत झाले होते. विशेषतः कधी अचानक कॉल आला तर हातातील काम सोडून त्या ठिकाणी जावे लागते. मुलींनाही शिक्षण देऊ स्वतःच्या पायावर उभे करायचे असल्याचे त्या सांगतात. माणदेशी संस्थांचे व्यासपीठ मिळाले म्हणून जगण्याला कलाटणी मिळाली. माणदेशीने संधी दिल्याने वेगळे आयुष्य सुरू झाले, दृष्टिकोन मिळाला. आता मुलींना चांगले शिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभे करणार, असे त्या आत्मविश्वासाने सांगतात.
शेळी सखी म्हणून काम करताना माझे जगणे बदलून गेले आणि माझे कुटुंब आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झालेच. आपले काम करताना इतरांनाही आर्थिक फायदा करून देता येतो, याचाही आनंद कामातून मिळतो. माणदेशी संस्था जीवनात आली, कुटुंबाला आधार मिळाला, कुटुंबाची आर्थिक स्थिती सुधारू लागली. कामासाठी परिसरातील गावागावात फिरायला लागते. स्वतःच्या पायावर स्कूटी खरेदी करता आली. केवळ मानदेशीनेच हे सामर्थ्य निर्माण केले, असे ते आवर्जून सांगतात. माणदेशी फाउंडेशनने महिलांसाठी शेळी सखी हा उपक्रम सुरू केला. त्यांना प्रशिक्षण दिले. सातारा, लातूर, नाशिक, कोल्हापूर जिल्ह्यातून शेळी सखी उपक्रम राबवला जातो. मानदेशीच्या या शेळी सखी प्रकल्पास फलटणच्या निमकर ॲग्रिकल्चर रिसर्च इन्स्टिट्यूटचे मोठे सहकार्य लाभले आहे. शेळ्यांना लागणारे ब्रीड, स्ट्रॉ वगैरे त्यांच्याकडून मिळते. शेळ्यांना प्रथम उपचार देण्यात आला आहे आणि कृत्रिम रेतन करण्यात आले आहे, असंही त्यांनी सांगितले.
नाव नीता जनार्दन शेंबडे. मी आंधळी गावात राहते. माणदेशी फाउंडेशन मधून मी शेळी सखीचं काम करते.
तुमची शेळी सखी म्हणून सुरुवात किती वर्षापासून झाली आणि कशी झाली, प्रवास काय सांगताल? म्हणजे प्रशिक्षण कुठे झालं, तुमची निवड कशी केली ह्या फाउंडेशनने?
मी म्हसवडमध्ये, मी पहिल्यांदा म्हसवडला इंटरव्ह्यू देण्यासाठी गेली.
नाही नाही, माणदेश फाउंडेशन तुम्हाला माहित कसं झालं पहिले? म्हणजे मैत्रिणी थ्रू किंवा दहिवडीत गेल्या किंवा कसं, म्हणजे माहित कसं झालं?
मी माझ्या माहेरी गेली होती तेव्हा एक मोगराळ या गावात माझं माहेर आहे.
कुठल्या गाव? असं हा.
माझे माहेर मोगराळ आहे. मी मोगराळ्यामध्ये गेले होते तेव्हा माझी एक मैत्रीण, लहानपणापासून आम्ही दोघी एकदम जीवाच्या मैत्रीण आहोत. ती पण माणदेशी फाउंडेशन मध्ये काम करत होती. तर ती मला म्हणली, माणदेशी फाउंडेशन मध्ये तू काम करशील का? तर म्हणलं ठीक आहे, करते. तर मला म्हणली की दहिवडी शाखा आहे आपली, तिथं ये, मॅडम सोबत बोलूया. नंतर मग मी तिच्या बरोबर मॅडम दहिवडीला गेले. दहिवडीतून मग आम्ही दोघी जणी म्हसवडला गेलो. माणदेशी फाउंडेशन मध्ये म्हसवडला गेलो. मग मॅडमनी मला, मॅडम सोबत माझा इंटरव्ह्यू झाला. इंटरव्ह्यू झाल्यानंतर मग मॅडमनी मला एक 2018 साली जॉईन झाली मी.
बर, आता माणदेशीत जे आहे ते वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्याच्यामध्ये ब्युटी पार्लर, शिवणकाम किंवा डिझाईन. मग तुम्ही जे आहे ते हे कसं निवडलं? म्हणजे तुम्हाला हे क्षेत्र तसं अवघड आहे महिलासाठी, मग हा प्रवास कसा होता? म्हणजे तुमची मॅडमची काय चर्चा झाली त्यावेळेस?
म्हणजे शेळी सखीच्या जागा खाली होती ना, मग शेळी सखी भरायच्या होत्या. मग मॅडम म्हणजे दहिवडीत एकच होती शेळी सखी. मग दहिवडीत जवळ होतं ना मला, आंधळी गाव आणि दहिवडी एक 40 किलोमीटर तरी अंतरावर असेल.
बर.
आणि नंतर मग मग मॅडम म्हणल्या की तुम्ही शेळी सखीचं काम करू शकता का? तर मी म्हणलं हो करते, कुठलंही काम असलं तरी मी करू शकते, कारण की मला कामाची गरज होती त्यावेळेस.
हं,
आणि मग मी ते फायनल झालं, म्हणजे काय बोलायचं ते पुढचं नाही ते.
हं, हं. तुमचं ट्रेनिंग कुठे झालं आणि ही कन्सेप्ट म्हणजे महिला सखी म्हणजे नक्की काम काय असतं?
महिला सखी म्हणजे शेळी लसीकरण करायचं, शेळ्यांना जंतनाशक पाजायचं, शेळीला सिमेज भरायचं, बोकड खच्चीकरण करायचं, शेळ्यांच्या नक्या कटिंग करायचे, लोकर कटिंग, मेंढींची लोकर कटिंग करायची, परत लहान करडांचे वजन करायचं, अशा प्रकारचे काम आहे.
हं, हं. बरं, मग तुमचं प्रशिक्षण, ट्रेनिंग याचं कसं केलं? कुठं झालं काय?
प्रशिक्षण माणदेशीतून आम्हाला फलटण निमकर फार्म हाऊसवर मिळालं.
हं, हं.
पहिल्या स्टार्टिंगला जर 6 महिन्याला आम्हाला ट्रेनिंग असतं माणदेशीकडून.
बरं. आता तुम्ही आपल्या दहिवडी शाखेअंतर्गत चौघे जणी काम करताय. बरं, मग आता शेड्यूल कसं राहतं तुमचं, कामाचं स्वरूप कसं, म्हणजे फोन शेतकऱ्यांचे येतात, कसं तुम्हाला माहिती कशी
आम्ही शेळी बाजार असतो, तिथं आम्ही मलवडी शेळी बाजारामध्ये पॅम्पलेट वाटतो.
हं,
मग त्या पॅम्पलेट वरती आमचे नंबर आहेत, तर आम्ही तिथं माहिती पण सांगतो की शेळी लसीकरण करून घ्या, शेळ्यांना चांगलं असतं किंवा अशा आजारी पडत नाही त्या शेळ्या, अशी माहिती सांगतो.
हं, हं.
आणि त्याच्यावर कॉन्टॅक्ट नंबर आहे पॅम्पलेटवरती, मग ते आम्हाला फोन करतात ज्या दिवशी त्यांचं शेळी लसीकरण करायचं आहे किंवा शेळीला सिमेंट भरायचं आहे तेव्हा फोन करतात, मग आम्ही तिथे जातो.
संपादक मोहन बोरकर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.